वाचन ट्रिक क्रमांक 2.
वाचन ट्रिक क्रमांक 2.
आता पहा, आपल्या तुमच्या समोर दोन कप्पे आहेत. किती?
दोन.
पहिला कप्पा आणि दुसरा कप्पा. तर पहिल्या कप्प्यामध्ये याच्या अगोदर ट्रिक क्रमांक 1 मध्ये काय होतं? फक्त अक्षर बघितली आणि का आपण काय त्याच्यामधलं लक्षात घेतलं? प्रत्येक अक्षराच्या शेवटीला रेष होती. आता तुम्हाला प्रत्येक अक्षरामध्ये दोन दोन रेषा दिसायल्यात.
हो सर.
आता सगळ्यात शेवटची जी रेष आहे का, ती रेष नाही, ते काना आहे. या सगळ्या मिळून अक्षराच्या शेवटीचं उजवीकडचं जे आहे का, ती रेष नाही, काना आहे. हे पहा, हे जे लाल लाल रेषामध्ये जे दिसते ना, ते काना आहे. हे काना आहे का?
नाही.
नाही, ती म ची रेष आहे, म अक्षराची. पण पुढचं जी रेष आहे ती काना आहे आणि त्याचा आवाज आ, त्याचा आवाज आ आहे. लक्षात आलं का? हे बघा, परत एकदा सांगतो. हे पहा, हे म ची रेष आहे आणि त्याच्या समोर जी रेष वळली त्याला काना म्हणतात. त्याला काय म्हणतात? म आ, सगळं मिळून मा, सगळं मिळून. शब्द वाचताना जर असलं अक्षर आलं तर मला काना किंवा म आ असं म्हणायचंच नाही. डायरेक्ट बघितलं की माच म्हणायचं. बघितलं की मा. आता माझ्या पाठीमागे म्हणा. मा, ला, बा, घा, ना, सा, पा, ता, आ, चा, झा, गा, वा, ढा, या, जा, शा, ना, खा, ठा, भा, शा, क्षा. अक्षा नाही, क्षा. ज्ञा, अ. आता काय जी रेष दिसायला लागली ते काय आहे? काना. काण्याचा आवाज काय असतो? आ, बरोबर. काण्याचा आवाज काय असतो? इकडे बघा, क आ. हा, आता माझ्या मागे म्हणा. का, रा, ळा, हा, दा, डा,
डा.
फा.
फा.
टा.
टा.
ढा.
ढा.
ठा.
ठा.
छा.
छा.
आली का गंमत लक्षात?
हो सर.
आता दोन्ही कप्प्याची गंमत, हेच अक्षर शब्दामध्ये येतात. आता हे बघा, इकडे बघा, प आ.
पा.
कुठं दिसते तुम्हाला इथं प आ पा?
हो का सर, तिथं तिथं.
कुठे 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 दाखवा. हा, मग हेच अक्षर इथं पण दाखवा, इथं दिसायला का हे?
हो सर.
हे बघा, पा आलं का नाही इथं?
हो.
हा, पहिलं अक्षर काय आहे हे?
मा.
हा, म आ म्हणायचंच डायरेक्ट मा म्हणायचं.
नाही.
काय म्हणायचं?
मा.
म्हणजे आपल्याला शब्द पटापट वाचता.
सर, तिथं बी आहे.
इकडे बघा, काही काही जण येत असताना पण म आ मला का ना मा असं म्हणायचं.
नाही.
तुम्हाला असले अक्षर शब्दात दिसले, इकडे बघा, पहिलं काय आहे? हे सगळं मिळून वाचा.
मा.
मा. आता हे सगळं मिळून वाचा.
बा.
हे सगळं मिळून वाचा.
झा.
जा.
जा.
हो का? बा जा.
र बाजार बाजार.
पुढचं तर अक्षर सोपंच आलं, र आलं फक्त.
बाजार बाजार मासळी बाजार.
बाजार. हो का? फ आ.
फा.
हो का? सफारी.
सफारी.
म्हणजे शब्दामध्ये असले अक्षर तुम्हाला दिसले की लगेच वा. हे पाहिजे, एक आलं वा.
वा.
कुठलं वा आलं? पाहितलं. शब्दामध्ये हेच येतात.
सर टाले.
आता इथून पुढं शब्दामध्ये अशा रेषाचे शब्द आले की लगेच ओळखायचं की ते आ आहे.
आले.
मग हे अक्षर तर तुम्हाला अलीकडचं ओळखू येते.
हो.
असलं चित्र तुम्हाला दिसलं की पा म्हणायचं.
पा.
हे दिसलं की खा म्हणायचं.
खा. खा. खा.
आता आपण करायचं, व्हिडिओ चालूच ठेव. आता आपल्या वर्गामध्ये जसं तुम्ही शोधले का नाही, कान्याचे अक्षर कुठं कुठं आहेत मला दाखवा. चला, कान्याचे.
के.
बरोबर आहे. हा, ह्याच्यात कुठं आहे?
ता ता ता.
कुठं आहे? ता. हे बघा, याच्यात कुठं आहे?
हे माझं आले, माझं आले.
हा? हे बघा, इकडे दाखवा, इथं दाखवायला इथे पाठीमागं.
चा.
काय आहे ती?
चा सर्व.
आता एक मिनिट, एक मिनिट. हा. आता आता एक एक मोठ्या आवाजात, पहिलं मोठ्यानं म्हण.
चा. ब ब गी बगीच बगीचा बगीचा.
नाही नाही, बगीचा.
सर्वाचा वाचा.
कुठे?
वाचा वाचा वाचा.
हो हो हो, दोन्ही पण आले. इथे एक काना आलाय, इथे एक काना आलाय.
चारा चारा.
आता पहिल्यापासून वाचा की.
विचा रा विचारा.
विचारा.
विचारा. विकसित विकृष्ट.
नाही नाही नाही, डबल आहे.
विक्रित विकी नाही, विकसित विकसित.
क. विकसित.
विकसित.
हा, चला अजून शोधा कुठं आहे.
सर तुला सापडला होता की सर.
पा, बरोबर आहे.
बा.
बरोबर आहे. मा. अजून इकडं आता इकडं.
बा.
पाचा, बरोबर आहे.
तुला एक
अजून कुठे आहे? हा, घेतलं घेतलं. पुढचं आता इकडले इकडले. हा, इथं दाखव. ते काय इथं का आलं. अजून सा.
चा चा चा.
अजून
बा.
वा. तेव्हा इथं सापडलं का. का. अजून माझी छडी जिथं लागेल तिथं दाखवायचं.
शा शा दोन सर काय येतं?
तेव्हा का. ए, फाटल फाटल ते तसं करू दाबू नको त्याला.
सर सर शा शा शा.
का.
सर न्या.
शा. शा.
न्या.
या या.
इथं बिया.
हो हो हो, इथं हे काय आहे? वाच.
ता.
ता. हे वा.
वा. शी. तावाशी.
हो हो, इकडे ए शिवराज, इकडे हो, इथं सापडलं. वाच, हे काय?
का एक एका एका.
एका.
वाई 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 एका.
या. नाही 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 नाही, हे काय आहे?
वाळू.
मग वाळी कसं म्हणलीस?
सर मासा मासा.
वाळू. दोन्ही पण आले इथं, आहे की नाही? मासा.
सर.
वाहन.
वाहन.
हा, ये इकडे इकडे इकडे.
सर.
सॉरी. हा,
सर ना.
थांब थांब थांब, चिवला वाचू दे. हा, चिव काय आहे का हे?
वात.
नाही नाही, एवढंच ओळख फक्त तू.
वा.
वा. अजून हे काय आहे?
चा.
चा म्हणायचं.
चा.
चा. अजून
सर मा मा मावा.
आता सगळं वाच बरं हे.
समान समान. सर.
हे वाच.
हित आहेत.
हला वेलेंटी आहे का?
आहेत आहेत.
आहेत.
जा.
जा जा म्हणायचं, जा.
जा. जा.
छान, सेव्ह करा फक्त.
जा.
चल वाच मोठ्या आवाजात.
माझे गाव, माझे गाव.
हात खाली काढ की, हात खाली दिसना गेले.
माझे गाव, शाळा, स्वयंपाकघर, मासळी बाजार, बाजार, मासा, पाणी, वाहन, कासरी, कासळी.
असं धर. कुठं आहे कासळी?
कास नाही, काश.
मी.
मी.
र.
र कासर काश्मीर, काश्मीर.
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 हां.
भारत, भारत.
हं?
भारत.
भारत. हां, राईट.
वाळू, मासा, रस्ता,
हं. हं.
वाहन,
हं.
बाळ, मासळी बाजार, एका का काला, बगीचा.
हं. हं. छान.